नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. यंदा 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहेत आणि या शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते. तर या घटस्थापनेच्या दिवशी देवघरातील देव हे कसे स्थापन करावे, देवांचे टाक किंवा मूर्त्या या विड्याच्या पानांवरती कशा बसवाव्यात, तसेच ही एक मूर्ती जी आहे तर ती आपल्याला चुकूनही विड्याच्या पानांवरती स्थापन करायची नाहीत, तर अशी कोणती मूर्ती आहेत, तसेच या नवरात्रीमध्ये कोणत्या नियमांचं पालन करावं याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो चॅनलचा लोगो दिसत आहे तर त्या लोगोच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल किंवा तुम्ही डायरेक्ट आपल्या चॅनलला व्हिजिट करून हा संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.